हॅलो एव्हरीवन, मी विनया टेंबे आणि आज आपण बघतोय डू आणि डज. Do आणि डज ही दोन क्रियापदं इंग्लिशमधली प्रेझेंट टेन्स म्हणजेच वर्तमान काळातली क्रियापदं. ॲफर्मेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच होकारार्थी वाक्य इथे लिहिली आहेत आणि नेगेटिव्ह सेंटेन्सेस म्हणजे नकारार्थी वाक्य ह्यांचीच आपण इथे बनवली आहेत. आणि कशी बनवली आहेत सात वाक्य? तर हे जे पहिली आहेत, पहिला शब्द प्रत्येक वाक्यातला तो आहे प्रोनाऊन. प्रोनाऊन म्हणजेच सर्वनाम. आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, इट म्हणजे पक्षी, प्राणी, वस्तू, वनस्पती, झाडं, कशालाही, फक्त माणसांना नाही आणि एकवचनी. दे म्हणजे ते सगळेजणं, वी म्हणजे आम्ही सगळेजणं आणि यू म्हणजे तू किंवा तुम्ही. अशी ही सात प्रोनाऊन्स घेतली आहेत, सर्वनामं घेतली आहेत आणि त्यानुसार वाक्य आपण बनवली आहेत. ॲफर्मेटिव्ह म्हणजेच होकारार्थी वाक्य वाचते, त्याचं निगेटिव्ह म्हणजेच नकारार्थी वाक्य कसं बनतं ते पण सांगते. करते सुरुवात. I know, मला माहीत आहे. I know, मला माहीत आहे. नो हे क्रियापद आहे, अर्थ आहे माहीत असणं. I know, I हा झाला सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, नो हे झालं क्रियापद म्हणजे verb. Okay, subject plus verb basic रचना इंग्लिश वाक्यांची. जी वाक्य सरळ आहेत, विधानार्थी, ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस. ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजे विधानार्थी वाक्य. त्या विधानार्थी वाक्यांमध्येच ॲफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी असतात, नेगेटिव्ह म्हणजे नकारार्थी असतात. तर ही सगळी वाक्य आहेत ही ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस आहेत, म्हणजे विधानार्थी वाक्य आहेत, फक्त इकडे होकारार्थी आहेत आणि इकडे नकारार्थी आहेत. ओके, तर मग त्यांची रचना काय? अगदी कॉमन रचना कायम, subject plus verb plus object etcetera etcetera, म्हणजे कर्ता अधिक क्रियापद अधिक कर्म इत्यादी इत्यादी. कर्म असेलच असं नाही, असलं तर असेल किंवा दुसऱ्याही गोष्टी काही असू शकतात, पण कर्ता आणि क्रियापद असायलाच हवं, त्याशिवाय वाक्यच पूर्ण होत नाही. ओके, म्हणून सब्जेक्ट प्लस वर्ब बेसिक रचना. तसं इथेही बनवली आहेत सब्जेक्ट प्लस वर्ब, कर्ता अधिक क्रियापद. तर आता होकारार्थी असल्यामुळे, ॲफर्मेटिव्ह असल्यामुळे I know, मला माहीत आहे. वर्तमान काळ आहे, प्रेझेंट टेन्स आहे. जेव्हा आपल्याला ती नकारार्थी बनवायची आहे, हा जो नो आहे माहीत असणं, नकारार्थी बनवताना मात्र आपल्याला पहिला सब्जेक्ट तसाच घेतो आपण, मध्ये do, do आणि डज इथे घेतोय ना आपण, त्यातलं डू घ्यायचं आहे. I do not नकारार्थी असल्यामुळे एकतर नो येतं, नॉट येतं, नेव्हर येतं, असे नकारार्थी शब्द यायलाच हवेत वाक्यात, तरच ते वाक्य नकारार्थी झालं. इथे नॉट घेतलं, सगळीकडे नॉटच घेतलं आहे, कारण do not आणि डज not असं आपण करतोय म्हणून सगळीकडे नॉट आहे. I do not. आता do not ह्याचाच शॉर्ट फॉर्म बोलताना don't. Do not म्हणजेच don't. Know. I don't know, I do not know, मला माहीत नाही. क्लिअर कट सरळ अर्थ आहे नकारार्थी. Okay. Second sentence, he knows. He म्हणजे तो, कर्ता झाला, नोज क्रियापद झालं. आता याला एस का लागला? कारण आहे की प्रेझेंट टेन्स वर्तमान काळ आहे आणि नियमानुसार ही, शी आणि इट फक्त ह्या तीन सर्वनामांना म्हणजेच फक्त ह्या तीन प्रोनाऊन्सना आपल्याला एस किंवा ES लावावा लागतो क्रियापदाला. सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे हा, साधा वर्तमान काळ आहे, त्याच्यात ही, शी, इट सर्वनाम किंवा त्याच्या जागी जर नाऊन म्हणजे नाम आलं तर क्रियापदाला एस लावायचा किंवा ES लावायचा. जे लागत असेल त्या त्या क्रियापदाला ते लावायचं. ESवाला एक उदाहरण सांगते. ESवाला उदाहरण म्हणून नुसतं मी लिहिते. टीच हे जर क्रियापद असेल तर त्याला टीचेस असा एस लागतो. ES लागला इथे बघा, टीचेस. ओके. आता नो या क्रियापदाला फक्त एस लागतो म्हणून मी एस लिहिलं आहे सगळीकडे. बोलताना सुद्धा तो सचा शेवटचा उच्चार एसचा करायचा. कसा करायचा? He knows, knows शेवट येतं बघा स किंवा ज असा उच्चार स्लाईट, तो बोलताना करायचा म्हणजे समजतं की ते बरोबर बोलतोय. He knows, he knows अर्थ सेम, त्याला माहीत आहे. आता नोज एस लावला किंवा जेव्हा ES लागेल अशा पद्धतीने एखाद्या क्रियापदाला त्यावेळेला त्याचं जर आपल्याला निगेटिव्ह करायचं असेल, नकारार्थी वाक्य करायचं असेल तर कसं करणार? ही पहिला सब्जेक्ट तर तसाच, डू किंवा डज, जेव्हा जेव्हा इथे एस किंवा ES लागतोय त्या त्या वेळेला डज घ्यायचं आहे. ही, शी, इटला नोज झालं आहे, प्रत्येक वेळेला ही, शी, इटला डज घेतलं आहे. आलं लक्षात? एस किंवा ES जेव्हा लागतं क्रियापदाला नकारार्थी करताना डज हे रूप घ्यायचं आहे, डू घ्यायचं नाही आहे. म्हणून he does not, नकारार्थी करतोय म्हणून नॉट यायलाच हवा. He does not, does नॉटचाच बोलताना short form doesn't, doesn't. He does not म्हणजेच डझंट नो, त्याला माहीत नाही. He does not know, he doesn't know, त्याला माहीत नाही. सेम वे तिसरं वाक्य, शी नोज, नोज, शी आहे म्हणून एस लागला परत क्रियापदाला. शी म्हणजे ती, कर्ता अधिक क्रियापद रचना सेम. नकारार्थी परत शी डज not, S लागलाय म्हणून इथे डज घ्यायचं. नकारार्थी करतोय म्हणून नॉट आलं. She does not. Does नॉटचंच short form doesn't, म्हणून डज नॉटचं डझंट. नो क्रियापद. She does not know, she doesn't know, तिला माहीत नाही. ओके. पुढचं it knows. आता इट म्हणजे पक्षी, प्राणी कोणीही असेल त्याला माहीत आहे. कोणीही असेल हां, तिथे पक्षी असेल, प्राणी असेल, वनस्पती किंवा काहीही असं असेल, पण इथे माहीत आहे घेतलं आहे म्हणून पक्षी किंवा प्राणी, त्याला माहीत आहे, एक वचन येते. इट असल्यामुळे परत नोज लागलं आहे, एस लागला आहे त्याला. इट हे झालं सब्जेक्ट म्हणजे कर्ता, नोज क्रियापद. कर्ता अधिक क्रियापद रचना सेमच राहणार आहे प्रत्येक वाक्याला. आता परत नकारार्थी करताना नो झालं म्हणजे आपण डू घेणार की डज घेणार? डज घेणार. एस लागला क्रियापदाला किंवा असं एखादं असेल जिथे ES लागतोय त्यावेळेला आपण डज घ्यायचं नकारार्थी वाक्यांसाठी. म्हणून इथे इट घेतला, डज not, नकारार्थी आहे म्हणजे नॉट हवंच तिथे. It does not. It does not, does नॉटचाच short form आपण बोलतो doesn't. It doesn't know. It does not know किंवा it doesn't know, अर्थ काय? त्याला माहीत नाही. पुढचं वाक्य they know. ही, शी आणि इट तीन झाले. तिन्ही यांना एस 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 लागला. क्रियापद जर एखादं असं असेल तर ES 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 लागू शकतो. ते तीन सोडून बाकी चारही मुख्य प्रोनाऊन्सना म्हणजेच सर्वनामांना एस किंवा ES लागत नाही क्रियापदाला, म्हणून खालच्या तिन्ही यांना नाही लागला आहे, नुसतं नो आलं आहे. They know, त्यांना माहीत आहे. आता ह्याचं नकारार्थी करताना जेव्हा एस किंवा ES क्रियापदाला लागलेला नसेल, वर्तमान काळातलं वाक्य असेल, त्यावेळेला आपण डू घ्यायचं, डू घ्यायचं, डू आणि डजमधलं डू घ्यायचं. सो they do not, नकारार्थी आहे म्हणून not, they do not. आता do नॉटचाच short form don't. They don't know मुख्य क्रियापद. They do not know, they don't know, त्यांना माहीत नाही. Okay, next one we know. परत वी ए म्हणून नुसतं नो, एस किंवा ES क्रियापदाला लागला नाही. वी हा आहे आपला सब्जेक्ट म्हणजे कर्ता, नो हे आहे आपलं वर्ब म्हणजे क्रियापद. वाक्य कसं आहे? ॲफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी, प्रेझेंट टेन्समधलं आहे, simple present tense. S ES नसल्यामुळे आपण डू घेणार आहोत नकारार्थी बनवताना.
We do not. Do नॉटचाच short form don't. We don't know मुख्य क्रियापद. We do not know, we don't know. अर्थ आम्हाला माहीत नाही. Okay, and the last one, you know. परत सेम सगळ्यांसारखं वाक्य आहे ॲफर्मेटिव्ह, होकारार्थी, सिम्पल प्रेझेंट टेन्स, साधा वर्तमानकाळ. यू असल्यामुळे क्रियापदाला एस किंवा ES लागणार नाही आणि अर्थ आहे तुला माहीत आहे किंवा तुम्हाला माहीत आहे. आता ह्या वाक्याचं नकारार्थी बनवताना एस किंवा ES नसल्यामुळे रचना सेम ठेवून पहिला घेतला सब्जेक्ट म्हणजे कर्ता आणि पुढे क्रियापद. नकारार्थी बनवतोय म्हणून नॉट घातलं आणि डू घेतलं. You do not, you do not, do नॉटचाच short form बोलताना आपण म्हणू शकतो don't know. You do not know किंवा you don't know म्हणजेच तुला माहीत नाही किंवा तुम्हाला माहीत नाही. अशी ही रचना. पूर्ण सेंटेन्सेस कुठची आहेत आपली? ही सगळी सेंटेन्सेस जी लिहिली आहेत ती सगळी ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस. ॲसर्टिव्ह म्हणजेच विधानार्थी वाक्य, हे मुख्य आहे. आता या विधानार्थी वाक्यांमध्ये ॲफर्मेटिव्ह पण येतात. ॲफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी पण येतात, त्याचप्रमाणे नेगेटिव्ह म्हणजे नकारार्थी पण येतात. आणि ह्या सगळा टेन्स आपण आज घेतला आहे simple present tense. Present tense मी लिहिलंच आहे, हा सगळा आहे सिम्पल प्रेझेंट टेन्स. ओके, म्हणजेच साधा वर्तमान काळ आहे सगळी वाक्य. आता फक्त मी वाक्य वाचते आणि मी थांबते. I know, I do not know, I don't know. I know म्हणजे मला माहीत आहे. I don't know मला माहीत नाही. He knows त्याला माहीत आहे. He does not know, he doesn't know त्याला माहीत नाही. She knows तिला माहीत आहे. She does not know, she doesn't know तिला माहीत नाही. It knows त्याला माहीत आहे. It does not know, it doesn't know त्याला माहीत नाही. They know त्यांना माहीत आहे. They do not know, they don't know त्यांना माहीत नाही. We know आम्हाला माहीत आहे. We do not know, we don't know आम्हाला माहीत नाही. You know तुला माहीत आहे किंवा तुम्हाला माहीत आहे. You do not know, you don't know तुला माहीत नाही किंवा तुम्हाला माहीत नाही. अशी ही आजची सगळी वाक्य निश्चितच तुम्हाला समजली असतील. नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि thank you very much for watching this video today. Bye bye.